देवळी ते वर्धा हा देवळी शहरातला प्रमुख मार्ग नॅशनल हायवे अथॉरिटीच्या चुकीच्या नियोजनामुळे अरुंद व धोक्याचा झाला आहे. या मार्गावरून दहेगाव वायगाव राज्य महामार्ग क्रमांक तीनशे बावीस जातो. याच मार्गावर कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री संस्था, M I D C, ginning factory, तंत्र शिक्षण शाळा, कॉलेज, मागासवर्गीय वसतिगृह व ग्रामीण रुग्णालय आहे. भविष्यातील धोके लक्षात घेता अनेक निवेदने व तक्रारी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व प्रशासनाकडे केल्या, मात्र कुठलीही कारवाई होत नसल्याने अखेर आजपासून देवळी येथील आठवडी बाजार चौकात युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरे यांनी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केले. दुपारी बारा वाजता सर्वप्रथम शहीद अशोक गेडाम स्मारकाचे स्वातंत्र्य संग्राम सेनानी यांच्या स्मारकाला अभिवादन करून किरण ठाकरे उपोषणस्थळी दाखल झाले. यावेळी देवळीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे रस्त्याच्या एका बाजूची नाली हटवून रस्ता मध्यभागी व प्रशस्त करावा या मागणीसाठी आजपासून उपोषण सुरू करीत असल्याचे किरण ठाकरे यांनी सांगितले. जोपर्यंत देवळीकर जनतेची मागणी प्रशासन मान्य करत नाही तोपर्यंत अन्नत्याग उपोषण सुरूच राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. आज उपोषण मंडपात देवळी पत्रकार संघाच्या सर्व पत्रकार बांधवांनी उपस्थित राहून या उपोषणाला पाठिंबा दिला. तसेच व्यापारी संघटनेचे पदाधिकारी अशोक पवार व हारून तंवर यांनी सुद्धा या उपोषणाला पाठिंबा दिला. उपोषणस्थळी अशोक राऊत, प्रवीण कात्रे, गौतम पोपटकर, ॲडव्होकेट मंगेश घुंगरोड, संदीप दिघीकर, सुमित झोरे, लोमहर्ष बाळबुधे, रूपराव खैरकार, आसिफ शेख, दिलीप वाघमारे, नदीम शेख, स्वप्नील मदनकर, मनीष पेटकर, चंद्रभान इटनकर, अरुण येनुरकर, प्रवीण तराळे, दिलीप वाघमारे, बबलू राऊत, मंगेश वानखेडे, अफसर शेख, संदीप ठाकरे, स्वप्नील ठाकरे, ऋषी येनुरकर, सागर पाटणकर यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
देवळी ते वर्धा हा देवळी शहरातला प्रमुख मार्ग आहे. नॅशनल हायवे अथॉरिटीच्या चुकीच्या नियोजनामुळे हा मार्ग धोक्याचा झालेला आहे आणि या मार्गावर एम I D C, कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री, ग्रामीण रुग्णालय, तंत्रशिक्षण शाळा, मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे वसतिगृह अशा अनेक मोठ्या संस्था आहेत आणि याच मार्गावरून राज्य महामार्ग क्रमांक तीनशे बावीस सुद्धा जातो आहे. अशा परिस्थितीत भविष्यातील धोके लक्षात घेता हा मार्ग प्रशस्त व मध्यभागी घ्यावा या मागणीसाठी अनेकदा निवेदन आणि तक्रारी करण्यात आल्या आहे, परंतु एन एच आयच्या दुर्लक्षामुळे आज देवळी शहरात देवळीकरांना बेमुदत अन्नत्याग आंदोलन करावं लागलं आहे आणि त्याची सुरुवात आजपासून सुरू झाली.